नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आपल्याला समस्या असल्या की आपण मार्ग शोधत असतो ना, की इथनं मी सेवा घेते, हे करते, गुरुचरित्र पारायण करायचं आहे, पण नियम भरपूर आहे, प्रश्न तर खूप मोठा आहे, काय करावं. आज सर्वात सोपी दत्त महाराजांची सेवा आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती आहे. मग आपल्या सगळ्यांना वाटतं की गुरुचरित्र पारायण एक पारायण तरी करावं, सात दिवसाचा सप्ताह सप्ताह करायचा इच्छा असते, पण घरी नॉनव्हेज खातात, या आपल्यामुळे होत नाही, नियम भरपूर आहे, मग काय करायला पाहिजे? तर सगळ्यात सोपा एक उपाय सांगते. कसलीही समस्या असू द्या, संतान प्राप्ती या संतांचं सुख नाही आहे, वैवाहिक समस्या आहे, घरामध्ये क्लेश कलेश आहे, नोकरी नाही मिळत, पैसा येत नाही, कसलीही समस्या असो काहीच हरकत नाही, तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला गुरुचरित्र पारायणामधला त्रेपन्नवा अध्याय लक्षात घ्या. त्रेपन्नवा जो अध्याय आहे गुरुचरित्र पारायणामधला, याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की पूर्ण पारायणाचं तुम्हाला फळ मिळते. मग पूर्ण पारायण करणं होत नसेल तर सात दिवस तुम्हाला हा त्रेपन्नवा अध्याय रोज एक वेळा वाचायचा आहे. जसं सव्वीस डिसेंबरला जयंती आहे ना, त्याच्या आधी बघायचं सात दिवस कसे येतात. तर तर आपल्याला पहिल्याच दिवशी, जसं आज पहिला दिवस आहे आपला, तर एक दिवस आधी गाईला नैवेद्य वगैरे, त्या दिवशी सकाळी छान स्वच्छ वगैरे होऊन देवघरात बसून दत्त महाराजांचं स्मरण करून तुमची इच्छा सांगून त्रेपन्नवा अध्याय वाचणं सुरू करा. तुम्ही सकाळचा टायमिंग ठेवा या संध्याकाळचा, पण रोज तुम्हाला तोच एक अध्याय सात दिवस कंटिन्यू वाचायचा आहे. म्हणजे सातव्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी आपली समाप्ती येईल. त्यासोबत तुम्हाला काय करायचं आहे, श्री SwamiSamarth हा जो बीज मंत्र आहे, जसं पारायण म्हणणं झाल्याच्या नंतर ह्या बीज मंत्र तुम्ही एकवीस वेळा किंवा अकरा वेळा म्हणू शकता आणि एक वेळा तारक मंत्र. हे असं कॉम्बिनेशन ना तीन गोष्टी आहेत. तारक मंत्र म्हणजे आपले संकट तारणारा. मग या प्रकारे तुम्ही सात दिवसाची ही सेवा करा, खूप चांगले रिझल्ट येतील. आखरीच्या दिवशी तुम्ही नैवेद्य वगैरे घरात बेसनाचा लाडू सुद्धा दाखवू शकता. अशा प्रकारे करा. जर तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी बाहेर गरीब दिसत असतील त्यांना बनाना म्हणजे केळी नक्की दान करा. हे जेव्हा तुम्ही सेवा सुरू करताना तर काही जण मला नेहमी विचारतात, अडथळा येतो, बाहेरगावी जायचं आहे, घरात पिरियड्स आले, काय करावं? तर तुम्ही ते सोडून नंतर पुढे कंटिन्यू करू शकता, जेवढं तुमचं सुतक असेल या पाच दिवसाचा पिरियड असतो लेडीजचा, पण तुम्हाला पुढं पण हे कंटिन्यू करावं लागतं, म्हणजे कंप्लीट करून घ्यायचं संकल्प जो सोडलाय. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. याने तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ सुद्धा मिळेल. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.